डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मत दुभाजक. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. रस्त्या रस्त्यावरती वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी आणि होणारे अपघात टाळण्यासाठी स्पीड ब्रेकर्स असतात हे आपण सगळे जाणतो. मतदानामध्ये असे स्पीड ब्रेकर्स असतात, त्याला मात्र मत विभाजक असं म्हणतात. तेव्हा आजची वात्रटिका मत विभाजक. रस्त्या रस्त्यावर जसे वेग दुभाजक असतात, रस्त्या रस्त्यावर जसे वेग दुभाजक असतात तसे निवडणुकीतही मत विभाजक असतात, तसे निवडणुकीतही मत विभाजक असतात. रस्त्या रस्त्यावर जसे वेग दुभाजक असतात, रस्त्या रस्त्यावर जसे वेग दुभाजक असतात तसे निवडणुकीतही मत विभाजक असतात, तसे निवडणुकीतही मत विभाजक असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. मत विभाजकांसाठी म्हणे, मत विभाजकांसाठी म्हणे खास इलेक्शन स्कीम असते. मत विभाजकांसाठी म्हणे खास इलेक्शन स्कीम असते. या स्पेशल ऑफरसाठी म्हणे, या स्पेशल ऑफरसाठी म्हणे त्यांची बी किंवा सी टीम असते, त्यांची बी किंवा सी टीम असते, बी किंवा सी टीम असते. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. मत विभाजकांसाठी म्हणे खास इलेक्शन स्कीम असते, मत विभाजकांसाठी म्हणे खास इलेक्शन स्कीम असते. या स्पेशल ऑफरसाठी म्हणे त्यांची बी किंवा सी टीम असते, त्यांची बी किंवा सी टीम असते, बी किंवा सी टीम असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं.
मत विभाजन कसे होईल, मत विभाजन कसे होईल यासाठी खास शक्कल लढवतात. मत विभाजन कसे होईल यासाठी खास शक्कल लढवतात. रस्ते दुभाजक अपघात वाचवतात. रस्ते दुभाजक अपघात वाचवतात. मत विभाजक मात्र मत दुभाजक मात्र अपघात घडवतात. मत दुभाजक मात्र अपघात घडवतात. मत दुभाजक मात्र अपघात घडवतात. सदर वात्रटिकेचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. मत विभाजन कसे होईल यासाठी खास शक्कल लढवतात. मत विभाजन कसे होईल यासाठी खास शक्कल लढवतात. रस्ते दुभाजक अपघात वाचवतात. रस्ते दुभाजक अपघात वाचवतात. मत विभाजक मात्र अपघात घडवतात. मत विभाजक मात्र अपघात घडवतात. मत दुभाजक मात्र अपघात घडवतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मत विभाजक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.